भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांचे कोणी भडे या गर्दीमध्ये उभय उभे असतील मस्जिदेतून तुम्हा लोकांना वाचवण्यासाठी जी काही हिंमत जी दाखवली आहे त्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय आई वळणार त्यांचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना तसे त्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर स्वतःसाठी आज उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिर पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काही इथे नुसतं साठवण करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या काय नुसता एखादा विषय नाहीये हा आपला हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाजांनी केलेला आहे आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटक का, का चालली आहे मी उलवाशांचा घरा मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतलाय त्या लोकांनी ते नाही व्यवहार करायचा या जिहागांबरोबर पण सांगत बस करा वर व्यवहार या लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मारायला लावत नाही ना नाश्ता बंद होणार नाही लक्षात आमच्या एका समाजाची एखाद तिचं नाव वगैरे व्यक्ती नसतं तर आता हे पुरणपेटलं असतं आत्तापर्यंत

करून दे जो कायदा लावायचा ते लावते जी शिक्षा द्यायची ते दे ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ राहणार नाही असो सरकार असो हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कोणी तुमच्याकडे वाकडे नसले डिपार्टमेंट मधून पाहणार नाही आज सगळं निश्चित राहण्यास मला કે ડોળે જાકે ઓ રાતા કામને એવડી ધાયકા દી તું તા ભાઈને बहिणी वाचले नजरे मी पाहिले आपल्या आंबेडकरी समाजाची हक्का तरुणी होती त्या पद्धतीने कोणी यापुढे पुढे वाचले नजरे पगण्याची होता कामा नाही ती शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी एवढी चिनवती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय आम्ही सगळे जण तुमच्या बरोबर एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो जय श्रीराम